नमस्कार, मी त्रिवेणी काशवी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे समर स्पेशल एक रिफ्रेशमेंट ड्रिंक. हे जे ड्रिंक आहे हे अगदी पाच मिनिटात तयार होते आणि अगदी घरातल्या साहित्यापासून हे ड्रिंक तयार होते. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना हे ड्रिंक समर ड्रिंक बनवून पाजू शकतात आणि त्यांना इम्प्रेस करू शकतात. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. अगोदर सर्वात अगोदर यासाठी जे ग्लास असतात ते मी इथं प्रिपेअर करून घेते. ग्लासचे जे एजेस असतात म्हणजे काठ, त्यांना निंबू फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये मी थोडीशी पिठी साखर, मीठ आणि लाल मिरची पावडर मिक्स करून घेतले आणि त्याच्यावर हे ग्लासचे काठ फिरवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक लहान वाटी आपण इथं पुदिना घ्यायचा आहे, दोन आईस क्यूब टाकायचे आहेत, सोबतच काळं मीठ घ्यायचं आहे, एक चमचा एक चमचा मी इथं जिरा पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर एक चमचा चाट मसाला टाकला. चाट मसाला थोडा जास्त टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर एक चमचा पी साखर आणि एक लहा अगदी लहान चमचा आपण मीठ घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक निंबू आपल्याला पूर्ण पिळून घ्यायचा आहे आणि सर्व साहित्य जे आहे ते आता मिक्सरमधून आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. तर आता आपलं जे आहे सर्व साहित्य मिक्सरमधून ब्लेंड करून झालं आहे, म्हणजेच पुदिन्याची जी आहे ती प्युरी तयार करून झाली आहे. ज तर आता आपण जे ग्लास अगोदर तयार करून घेतले होते त्यात मी दोन दोन आईस क्यूब टाकून घेते आणि त्याच्यानंतर दोन ते तीन चम्मच आपल्याला इथं ही जी मिंट प्युरी तयार केली होती ती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यात आपल्याला कुठलाही सोडा टाकायचा आहे किंवा स्पार्कलिंग वॉटर जे असतं ती टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपलं जे आहे किती छान mint lemonade तयार झालेलं आहे. तर इथं जे आहे मी दोघं ग्लासमध्ये सोडा टाकून घेत आहे. दोघं ग्लासमध्ये सोडा टाकून झाल्यानंतर याला मी निंबूची फोड आणि पुदिन्याच्या पाण्याने छान असं डेकोरेट करून घेते. सोबतच स्ट्रॉ टाकून घेतलेले आहे. तर तयार आहे आपलं समर स्पेशल mint lemonade. अगदी पाच मिनिटात ही रेसिपी तयार झालेली, म्हणजे हे ड्रिंक तयार झालेले तुम्ही बघितलंच असेल. तर तुम्हीसुद्धा ह्या समरमध्ये याच प्रकारे mint lemonade करून तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना इम्प्रेस करू शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन व भन्नाट रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.